नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांसाठी नवीन वस्त्र तयार करून दाखवणार आहे. तर वस्त्र तर आपण बाजारातून नवनवीन आणतच असतो, पण घरात तयार केलेले जे वस्त्र असतात त्यांचं समाधान काय वेगळाच असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांसाठी वस्त्र शिवून ते स्वामींना परिधान करून सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर वस्त्र बनवण्यासाठी काय काय साहित्य मी घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर वस्त्र बनवण्यासाठी आपण काय काय घेतलंय ते बघूया. तर मी ह्या दोन प्रकारच्या लेस घेतलेल्या आहेत इथे वस्त्राला लावायला. एक मोठ्या साईज मधली म्हणजे जी लेसची जी पट्टी आहे ती थोडी मोठी आहे, अशी मोठ्या प्रकारची मी लेस घेतलेली आहे. आणि एकदम पायपिंगवाली जी छोटी लेस येते ती मी छोटी पण लेस घेतलेली आहे. अशा दोन प्रकारच्या लेस मी घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी हे माझ्याकडे जे ब्लाऊज पीस होते ते मी घेतलेले आहेत. एक लाल कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि एक हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस आहे. तर आपण दोन ब्लाऊज पीस दोन कलर कॉम्बिनेशन मध्ये आपण वस्त्र शिवणार आहोत. तर आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या लाल कपडा जो आहे, लाल ब्लाऊज पीस आहे, त्याचा चौकोनी कपडा कापून घ्यायचा आहे. आणि ह्या जो हिरव्या कलरचा जो ब्लाऊज पीस आहे त्याच्या आपल्याला लांब पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एक दीड दीड इंचाच्या रुंदी असलेल्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून या हिरव्या कलरच्या ब्लाऊजच्या आपण फ्रील तयार करणार आहोत. तर ते फ्रील लावण्यासाठी पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मी हा लाल रंगाचा जो कापड होता त्याच्यापासून हा चौकोनी मी कापून घेतलेला आहे. तर मी स्वामींची जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या साईजनुसार मी हा कपडा कापून घेतलेला आहे चौकोनीमध्ये. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने कापून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी हिरव्या कलरच्या ह्या अशा हिरव्या कलरच्या कपड्याच्या मी अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता दीड इंचाची रुंदी आहे आणि लांबी मी अंदाजे घेतलेली आहे, फ्रील मारायचे आहेत आपल्याला त्या हिशोबाने मी घेतलेले आहेत. आणि ह्या अशा मी टोटल सहा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की या लाल कपड्याला चारी बाजूंनी शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे चारी बाजूने डबल फोल्ड फोल्ड करून आपल्याला शिलाई मारायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी या कपड्याला चारी बाजूने शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवली. चारी बाजूनी शिलाई मारून झालेली आहे. मागच्या साईडने बघू शकता फिनिशिंग एकदम प्रॉपर आलेली आहे. तर दो चारी बाजूने फोल्ड मारून शिलाई मारून घेतल्यामुळे काय होतं तर त्याचे जे ब्लाऊज पीसचे धागे वगैरे असतात ना तर ते निघत नाहीत. आपण वस्त्र जेव्हा धुतो तेव्हा मग त्याच्यानंतर धागे निघायला सुरुवात होते. तर अशी डबल फोल्ड करून शिलाई मारली की त्याचे धागे निघत नाही. तर चारी बाजूने अशी सुंदर अशी आपली शिलाई मारून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर वाटतंय. तर आता आपण हे वस्त्र साईडला ठेवून देऊ आणि आपण ज्या ह्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत त्या पट्ट्यांना दोन दोन, हे बघा साधारणतः फ्रिलच्या हिशोबाने मी एवढ्या पट्ट्या घेतलेल्या आहेत, तर त्या दोन दोन पट्ट्यांना आपण पहिल्यांदा जोडून घेऊया. ह्या दोन पट्ट्या मी घेतलेल्या आहेत. तर ब्लाऊजची ब्लाऊज पीस जेव्हा पण आपल्याला आपण घेतो ना तेव्हा त्याची एक साईड जी असते ना ती अशी प्रॉपर लॉक केलेली असते, म्हणजे त्याच्यातून आहे ना धागा ओढला तरी निघत नाही. अशी जी साईड असते ना त्या दोन्ही साईडना एकत्र घेऊन आहे ना आपण ही शिलाई मारून घ्यायची पहिल्यांदा, म्हणजे ह्या दोन पट्ट्या एकत्र जोडून घ्यायच्या. तर बघा मी जोडून घेते, बघा अशा प्रकारे ठेवून आपल्याला जोडून घ्यायचे. तर हे बघा ह्या दोन पट्ट्या मी एकत्र जोडून घेतलेल्या. तर ह्या पट्ट्यांना अशी दोन्ही साईडने फोल्ड मारून आपल्याला प्रॉपर अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे एकदम बारीक आपण जसं ब्लाऊजला पायपिंग वगैरे करायला वापरतो ना तशा पद्धतीमध्ये आपल्याला इकडनं शिलाई मारून घ्यायची अशा प्रकारे, म्हणजे आपली फिनिशिंग पण प्रॉपर येईल आणि ह्या पट्ट्यांची शिलाई किंवा धागे दोरे वगैरे पण निघणार नाहीत. तर आपण पहिल्यांदा याला शिलाई मारून घेऊयात. मी पूर्ण शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर सगळ्या पट्ट्यांना आपली शिलाई मारून झालेली आहे, बघू शकता तुम्ही एका साईडने फोल्डमध्ये मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि दोन पट्ट्या जॉईन केल्याच्या नंतर मी त्याच्यावरती फोल्ड डबल फोल्ड मारलं आणि नंतर मग एक एक शिलाई मारून घेतली. तर आपण जिथून डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतली आहे ना त्या साईडने आपल्याला आता छोटीवाली जी लेस आहे ना ती लावायची आहे. तर आपण ती लेस लावून घेऊया. हे बघा अशा प्रकारची ही छोटी लेस आहे, ती या साईडने जिथून आपण फोल्ड मारून शिलाई मारली आहे त्या साईडने आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. तर ती मी लेस लावून घेते आता.
तर बघू शकता माझ्या ह्या चार पट्ट्या मी घेतल्या आहेत. त्या चारही पट्ट्यांना साईडने पा पायपिंग टाईपमध्ये ही लेस लावून झालेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ही पट्टी दिसत आहे लेस लावल्याच्या नंतर. तर आता आपण करू काय करूया, आपला जो मेन कपडा आहे ज्याला आपण चारी बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे लाल कलरचा, त्याला आपण चारी बाजूने ह्या पट्ट्यांची फ्रील लावून घेऊया. तर आता मी फ्रील लावते. ही या कपड्याची सरळ बाजू आहे आणि ही या कपड्याची उलटी बाजू आहे, म्हणजे मागची बाजू आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कपडा उलटा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आतल्या बाजूने फ्रील लावायला सुरुवात घे करायची आहे कडे कडेवरती, म्हणजे ही फ्रील आपली अशी बाहेरच्या साईडने दिसेल. ते बघा असा कपडा ठेवून त्याच्यानंतर आतल्या बाजूने फ्रील लावायला घ्यायची आहे. अशा टाईपमध्ये चुन्या चुन्या पाडायच्या आहेत आणि शिलाई मारायची आहे. तर मी ह्या चारी बाजूंनी आता फ्रील लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता आपली फ्रील जी आहे ती चारी बाजूंनी व्यवस्थित अशी लावून झालेली आहे आणि खूप सुंदर लुक येतोय फ्रील लावल्याच्या नंतरला. red आणि green चं कॉम्बिनेशन जे आहे ते खूप छान वाटतंय. तर आता आपल्याला ही जी फ्रील आहे ना त्याला आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचे. तर आपण सेट कसं करणार आहोत, जे आपल्याकडे मोठ्या साईजची जी लेस आपण घेतलेली आहे तर ती लेस आता आपल्याला ह्या कपड्यावरती लावायची आहे. तर हे बघा, ही जी लेस आहे तर ही लेस आपल्याला वरच्या बाजूने लावून ह्या फ्रीलला सेट करून घ्यायचं आहे. तर आता मी ही लेस चारी बाजूंनी अशी लावून घेते. ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे पहिल्यांदा साईजनुसार मापून घेते आणि ती लेस कट करून घेते आणि ही वरच्या बाजूने अशी लावते. हे बघा, जिथून ही फ्रील आपण खालच्या साईडने लावलेली आहे ती लेसची जी वरची बाजू आहे ना, लेस आहे ना, तर ती वरच्या बाजूने आपण लावायची. हे बघा अशा जो कपड्याचा जो कॉर्नर आहे त्या कॉर्नरला धरून अशी आपण लेस लावून घ्यायची. तर मी लेस लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता आपली चारी बाजूंनी लेस लावून तयार झालेली आहे आणि लेस लावल्याच्या नंतर काय सुंदर वाटतंय एकदम. आपला जो अस्तर आहे, वस्त्र आहे तो आपला खूप सुंदर दिसतोय.
तर बघू शकता चारी बाजूंनी आपली लेस लावून झालेली आहे आणि लेस लावल्याच्या नंतरला वस्त्राला काय सुंदर लूक आलेला आहे बघू शकता. colour कॉम्बिनेशन पण एकदम भारी वाटतंय आणि हे वस्त्र स्वामींना घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसणार आहे. त्याची फ्रील green colour मध्ये आणि red colour चं कॉम्बिनेशन एकदम छान वाटतंय. बघू शकता लेस पण व्यवस्थित लागलेली आहे आणि फ्रील पण एकदम व्यवस्थित आलेली आहे. मी स्वामींना हे घातल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेन की कसं दिसतंय ते. आणि तुम्ही तुम्हाला जर का हे वस्त्र आवडलं असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे वस्त्र मी स्वामींना घालते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा तुम्ही कसे वाटतायत ते. तर बघू शकता की माझी पूजा व्यवस्थित झालेली आहे आणि मी शिवलेले वस्त्र स्वामींना परिधानसुद्धा केलेले आहेत. तर Swami खूप सुंदर दिसत आहेत आणि खूप छान वाटतं लाल रंगाचे वस्त्र आणि फेटासुद्धा स्वामींचा लाल रंगाचा आहे आणि पूर्ण फुलंही पिवळ्या रंगाचे आहेत. लाल पिवळ्याचं कॉम्बिनेशन खूप छान वाटतंय आणि आपलं जे वस्त्र आहे ते red आणि green colour च्या कॉम्बिनेशनमध्ये खूप छान वाटतंय, स्वामींवरती खूप छान वाटतंय. तर बघा की पूजा माझी व्यवस्थित झालेली आहे आणि स्वामींना वस्त्र घातल्याच्या नंतर तुम्हाला वस्त्र कसे वाटतात आणि Swami कसे तुम्हाला दिसतायत तर हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.